प्यार शिकवणू आवारा मी पागल. उच्च सँडल तू ना प्यार लाल ओढणी वाली तू ना बडी गौराणी.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे आणि आज आपण एका अहिराणी खानदेशी गाण्यावरती जे ट्रेंडिंग गाणं चालू आहे याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जे काही मटेरियल आहे जसे की बीटमार्क, सीक इफेक्ट्स आणि ऑल मटेरियल हे तुम्हाला नेहमीप्रमाणे त्यांच्या लिंकला तुम्हाला कुठे भेटेल तुम्हाला माहिती आहे डिस्क्रिप्शनमध्ये. इथून तुम्ही लिंक्स वगैरे इम्पोर्ट करून घ्यायची बीटमार्क इफेक्टचे, ठीक आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला लिंक इम्पोर्ट करण्यात काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर चला जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्ही काय करायचं, जे काही आपलं अलाइट मोशन आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्टमध्ये यायचे आणि इथून तुम्ही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपल्या बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला तुम्ही ओपन करायचे आणि इथं बघू शकता आधीपासून मी तुम्हाला ग्रुप वगैरे लावून दिलेले, इमोजी लावून दिलेले. तर तुम्ही आधी काय करायचे, इथं जो काही लॅरिकचा पहिला ग्रुप आहे बघू शकता हा वाला, याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, खालच्या या लॅरिकवरती क्लिक करायचे, बघू शकता इमोजीच्या लॅरिक्सवरती, नंतर एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे आणि वरती तुम्हाला इथं इमोजीचा फॉन्ट दिसेल, इथं क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे आणि इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथून आपला जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला इमोजीचा फॉन्ट भेटून जाईल, बघू शकता. हा इमोजीचा फॉन्ट तुम्ही इनपुट करून घ्यायचे आणि इथं इनपुट केल्यानंतर ऑटोमॅटिकली सर्व जे काही आपले इमोजी असतील तर ते अशा पद्धतीने चेंज होऊन जातील. आणि हा जो नावाचा फॉन्ट इथं तुम्हाला अलाइट मोशनमध्येच भेटेल, बघू शकता वरती नाव दिसत आहे रोबोट मोनो बोल्ड इटॅलिक. तर हा फॉन्ट तुम्ही इथं सर्च करून तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे जर दिसत नसेल तर. लिंक इनपुट केल्यावर हा फॉन्ट तुम्हाला इथं दिसून जाईल, ठीक आहे. आता एवढं सर्व झाल्यानंतर आता आपल्याला इथं आधी फोटो वगैरे लावायचे, ठीक आहे. फोटो लावण्यासाठी काय करायचं, आधी ग्रुपमध्ये फोटो लावायचे. आधी जो काही आपला वरचा एक नंबरचा लॅरिस ग्रुप असेल याला एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे आणि इथं काय करायचं, एकदम सुरुवातीला आल्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्हाला जो पण फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो घ्यायचे.
आता जसं की तुम्ही हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचे, शेवटीपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे. नंतर फोटोच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि या फोटोला हा जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे बघू शकता, हा वाला ब्लॅकवाला फोटो, तर याच्यावरती किंवा खाली खाली घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर या फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं झूम आउट करून घ्यायचे, 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं बाजूला बराबर लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने, ठीक आहे. अशा प्रकारे फोटोला इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा काय करायचं, जो काही आपला हा फोटो या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, ॲड इफेक्ट्समध्ये यायचे. नंतर काय करायचे, मास्क कीमध्ये यायचे. इथं बघू शकता मास्क कीचा एक इफेक्ट आहे, तर इथे यायचे, वाईपमध्ये जायचे, स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करायचे आणि तो स्टार्ट नाव आहे तर याला इथून स्टार्ट करायचे आणि याला फक्त 14पर्यंत टक्का म्हणजे इथं 14 बघू शकता आकडा आहे, तर इथंपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर खाली यायचे आणि फेदरची रेस पण इथून थोडीशी कमी करून घ्या आणि सॉरी वाढून घ्यायची, याला पण 15पर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा स्टार्टची रेस वाढून घ्यायची, ठीक आहे. जेणेकरून बघू शकता आपला फोटोला फेदर लागून जाईल, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटो लावून घ्यायचे आणि इथून हा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचे. आपले जे काही पुढचे ग्रुप आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही फोटो लावणार तेव्हा तुम्ही हा इफेक्ट इथून कॉपी करून तिथे पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. आता पहिल्या फोटोला इथं बघू शकता हा फोटो लागलेला आहे. नंतर या ग्रुपच्या खाली एक तुम्हाला एक ग्रुप दिसेल, याला पण एडिट ग्रुपमध्ये यायचे. खाली काय करायचं, खाली इथं ब्लॅक स्क्रीनचा एक फोटो याच्यावरती क्लिक करून कलर अँड पिचच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तोच फोटो घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने आणि याला इथून ॲड करून घ्यायचे. पुन्हा इथे एक ग्रुप दिसेल, ग्रुपला ओपन करायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तोच फोटो घ्यायचे, फोटोचे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे आणि फोटोला चौकोन बॉक्समध्ये बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ग्रुपमध्ये पण तुम्ही फोटो लावून घ्यायचे. सेम अशा प्रकारे बाकीचे जे काही ग्रुप आहे पुढचे हे वाले बघू शकता, इथंपर्यंत जेवढे ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्ही पटापट तुमचे फोटो लावून, ठीक आहे. तुम्हाला मी अजून एका लायरिकच्या ग्रुपमध्ये फोटो लावून दाखवतो. तर अशा प्रकारे ग्रुप ओपन करायचे आणि इथून दुसरा फोटो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. कोणताही फोटो घ्यायचे, अशा पद्धतीने फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, फोटोला या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोच्या खाली घ्यायचे, याला तुम्ही झूम आउट करून घ्यायचे, पुन्हा बाजूला घेऊन घ्यायचे आणि इथं जो काही आपण इफेक्ट कॉपी केला आहे तर इफेक्ट्समध्ये येऊन इथं पेस्ट इफेक्ट्स करायचं आहे. इथं बघू शकता इफेक्ट लागून गेलेला आहे. जर लागला नसेल तर इथून तुम्ही सेटिंग वगैरे चेंज करू शकता, ठीक आहे. फक्त स्टार्ट आणि फेदरची रेस तुम्ही वाढवायची आहे, ठीक आहे. आणि तुम्ही अँगल वगैरे चेंज करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही पटापट इथून तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता एक ग्रुपमध्ये फोटो लावून घेतो.
आता फोटो वगैरे लावल्यानंतर ग्रुपमध्ये काय करायचं, आता जे काही पुढचे आपले बीटमार्क छोटे मोठे जेवढे बीटमार्क असतील तर त्यांच्याप्रमाणे पण तुम्ही पटापट तुम्ही फोटो लावून घ्यायचे. अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती फोटोची लेअर कट करायची आणि वर फोटो छोटा असेल तर वरती 3 डॉटवरती क्लिक करून 5 नंबरचा या फिल कंपोजिशन एरिया नावावर क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, शेवटीपर्यंत जेवढे आपले बीटमार्क असतील त्यानुसार तुम्ही तुमचे पटापट इथं फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो पण लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे सर्व बीटमार्क होते छोटे मोठे तर यानुसार मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, खाली यायचे आणि खाली ती इमोजीची PNG बघू शकता, तर हिच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा इथं क्लिक करून ठेवायचे आणि PNGला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्णपणे वरती घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. पहिला जो काही फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे इथं जे काही छोटे छोटे सुरुवातीला बीटमार्क हे बघू शकता 5.12 सेकंदावरती आणि 6.46 सेकंदावरती इथंपर्यंत जेवढे छोटे छोटे आपले फोटो असतील तर हे फोटोंना काय करायचे, फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे तुम्ही पटापट आता हे छोटे छोटे जे काही फोटो आहेत आपले यांना तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता बघू शकता जे काही छोटे छोटे आपले फोटो होते बीटमार्कप्रमाणे तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले 6.46 सेकंदापर्यंत. ठीक आहे, त्यानंतर आता याच्या पुढचे जे काही फोटो आहेत त्यांना वेगळा इफेक्ट पेस्ट करायचे म्हणून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. जो काही आपला हा 2 नंबरचा फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. ठीक आहे, आता हे छोटे छोटे बीटमार्कच्या पुढचे जे काही फोटो असतील तर हे पुढचे फोटोंना अशा पद्धतीने पटापट तुम्ही फोटो हा वाला इफेक्ट पेस्ट करत चालायचे. ठीक आहे, जिथपर्यंत आता मी इफेक्ट पेस्ट करणार आहे तिथपर्यंत तुम्ही पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, आता इथं बघू शकता जे काही मोठे मोठे फोटो आहे यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर हे छोटे छोटे जे काही फोटो असतील तर हे छोटे छोटे फोटोंना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने छोटे छोटे फोटोंना पण हा इफेक्ट पेस्ट करून द्या. आणि यापैकी मित्रांनो तुम्हाला एक फोटो सोडायचा. ठीक आहे, एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा म्हणजे. ठीक आहे, तर आता बघू शकता आता आपले छोटे छोटे फोटोंना पण आपले इफेक्ट पेस्ट झालेले. ठीक आहे, त्यानंतर छोटे छोटे फोटोंचा पुढचा जो काही आपला हा फोटो आहे 19.9 सेकंदाच्या पुढचा हा जो काही फोटो आहे याला सोडून द्यायचे. तर डायरेक्ट शेवटच्या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करून जो काही शेवटचा फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे आणि बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही आपण सोडलेला फोटो आहे बघू शकते 19.9 सेकंदाचा पुढचा, तर या सोडलेला फोटोला अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता, आपला आता व्हिडिओ पूर्ण रेडी झालेलं आहे. सिम्पली काय करायचे, क्वालिटीच्या वरती ऑप्शन आहे शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो आहे, ॲरोवरती क्लिक करायची. इथून क्वालिटीची रेस फुल वाढवून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून एक्सपोर्ट एनिवन नावावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.